नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं आपल्या आवडत्या चॅनेलवर. आज आपण एक अतिशय पवित्र आणि आवश्यक विषय घेऊन आलो आहोत. कुळदेवता म्हणजे काय, त्यांचं महत्त्व काय आणि त्यांची ओळख कशी करावी. कुळदेवता म्हणजे काय? आपल्या प्रत्येक घराचं, प्रत्येक वंशाचं एक दैवत असतं, ज्यांनी आपल्या घराण्याचं रक्षण केलं, संकटांपासून दूर ठेवलं आणि पिढ्यानपिढ्या आशीर्वाद दिले. त्यांना आपण कुळदेवता किंवा कुळदैवत म्हणतो. काही ठिकाणी कुळदेवता म्हणजे देव असतो, जसं की भैरवनाथ, कालभैरव, खंडोबा, जोगेश्वरी देवी इत्यादी. तर काही ठिकाणी देवी रूपातील कुळदेवता असते, उदाहरणार्थ महाकाली, भवानी, अंबाबाई, रेणुकामाता, ज्योतिबाची आई, नवनाथांची देवी इत्यादी. कुळदेवतेचं महत्त्व का? कुळदेवता ही केवळ एक देवता नसते, ती आपल्या वंशाची शक्ती, संरक्षक शक्ती असते. जसं झाडाला मुळं असतात, तसं आपल्या घराण्याला कुळदेवता ही मूळ आहे. कुळदेवतेची पूजा नियमित केल्याने घरात शांती, सुख, आरोग्य आणि समृद्धी येते. कुळदेवतेच्या कृपेने घरातील अडचणी, रोग, वाद, आर्थिक ताण दूर होतात. आपले पूर्वज ही पूजा केल्यामुळे आपणही ती चालवत ठेवली पाहिजे, कारण ती आपली वंशपरंपरा आहे. कुळदेवता ओळखायची कशी? आजकाल अनेकांना प्रश्न पडतो, माझी कुळदेवता कोण आहे? तर काही सोप्या पद्धतींनी ती ओळखता येते. एक. वडिलांकडून विचारणे. आपल्या वडिलांना, आजोबांना किंवा ज्येष्ठ नातेवाईकांना विचारा, आपल्या कुळदेवतेचं नाव काय आहे, कुठे मंदिर आहे. दोन. गावातल्या देवस्थानात शोध. अनेक वेळा मूळ गावात कुळदेवतेचं मंदिर असतं, तिथे जाऊन माहिती मिळते. तीन. कुळाचार तपासणे. काही घराण्यांमध्ये विशिष्ट सण, उपवास किंवा पूजा फक्त कुळदेवतेसाठी केली जाते, ती माहिती देखील महत्त्वाची असते. चार. कुळनामावरून ओळख. कधी कधी आडनाव किंवा गोत्रावरूनही कुळदेवता ठरते. कुळदेवतेची पूजा का थांबवू नये? काही लोक शहरात स्थायिक झाल्यावर नोकरीमुळे किंवा व्यस्ततेमुळे कुळदेवतेकडे लक्ष देणं थांबवतात. पण हे चूक आहे, कारण जेव्हा आपण मूळ विसरतो तेव्हा आपली आध्यात्मिक ऊर्जा कमी होऊ लागते. कुळदेवतेची पूजा न केल्याने कुळदेवतेचा आशीर्वाद कमी होतो. घरात अडथळे, अपघात, वाद, अशांती वाढू शकते आणि सर्वात मोठं म्हणजे आपली वंशपरंपरा तुटते. कुळदेवतेचा आशीर्वाद कसा मिळवावा? कुळदेवतेचा आशीर्वाद मिळवण्यासाठी श्रद्धा आणि सातत्य आवश्यक आहे. एक. प्रत्येक वर्षी एकदा तरी दर्शन घ्या. जरी मंदिर लांब असलं तरी वर्षातून एकदा तरी त्या ठिकाणी जावं. दोन. मंदिरात प्रसाद द्या. नारळ, हार, कापूर आणि तांदूळ याने पूजन करा. तीन. घरात नाव उच्चारा. रोज सकाळी उठल्यावर जय माझी कुळदेवता असं म्हटलं तरी ती शक्ती सक्रिय राहते. चार. घरातली पूजा विसरू नका. जर मंदिरात जाता येत नसेल तर घरात दर शुक्रवारी किंवा पौर्णिमेला छोटं पूजन करा. भावनिक आणि आध्यात्मिक संबंध. कुळदेवतेशी भावनिक संबंध ठेवणं खूप आवश्यक आहे. त्या फक्त मंदिरात नसतात, त्या आपल्या प्रत्येक कृतीत, विचारात आणि आपल्या घराच्या ऊर्जेत वसतात. म्हणून रोज थोडं लक्ष देवतेच्या नावावर केंद्रित करा. त्या नावाचा जप करा. त्या आशीर्वादाचं स्मरण ठेवा. पाच. श्रद्धा आणि भक्ती हे आपल्या जीवनात आनंद आणि स्थैर्य आणतात.
काय करावे आणि काय करू नये. कुळदेवतेसाठी काय करावं आणि काय करू नये म्हणजेच कुळाचारातील त्या खास गोष्टी ज्या प्रत्येकाने जाणून घेणं आवश्यक आहे. कुळदेवतेसाठी काय करावं? एक. वर्षातून एकदा तरी दर्शन घ्या. कुळदेवतेचं दर्शन हे आपल्या वंशाचं पवित्र कर्तव्य आहे. वर्षातून किमान एकदा, शक्यतो चैत्र शुद्ध, आषाढ शुद्ध किंवा श्रावण शुद्ध महिन्यात कुळदेवतेच्या ठिकाणी जावं. जिथे देवतेचं मंदिर आहे तिथे जाऊन नारळ, हार आणि ओटी वाहावी. असं मानलं जातं की ज्याने वर्षातून एकदा कुळदेवतेचं दर्शन घेतलं त्याचं संपूर्ण वर्ष सुरक्षित आणि मंगलमय जातं. दोन. घरातून निघताना नामस्मरण करा. प्रत्येक शुभ कार्यापूर्वी, जसं की घरातला विवाह, नवं घर, नवं वाहन, बाळाचं नामकरण, या सर्वांपूर्वी आपल्या कुळदेवतेचं नाव घ्या. जय माझी कुळदेवता असं मनोभावे उच्चारल्याने ते कार्य यशस्वी होतं. तीन. घरात पूजेची जागा ठेवा. घरात एखाद्या स्वच्छ ठिकाणी देवघर असेल तर तिथे कुळदेवतेचा फोटो किंवा लहान मूर्ती ठेवा. दर सकाळी दिवा लावा, अगरबत्ती दाखवा आणि एक मिनिट जरी ध्यान केलं तरी ऊर्जा वाढते. तिथे तांदूळ, हळद, कुंकू, कापूर आणि पाणी ठेवलं तरी देवतेचा आशीर्वाद कायम राहतो. चार. व्रत आणि उपवास. कुळदेवतेच्या नावाने काही दिवस उपवास ठेवले जातात. उदाहरणार्थ, जर देवी रूपातील कुळदेवता असेल तर आषाढी पौर्णिमा, नवमी किंवा शुक्रवारचा उपवास करावा. जर देव रूपात असेल, जसं की खंडोबा किंवा भैरव, तर सोमवार किंवा शनिवार योग्य असतो. यावेळी कांदा, लसूण, मांसाहार, मद्य यांचं सेवन टाळावं, कारण ती वेळ पूर्णतः पवित्र साधना मानली जाते. पाच. घरात पूजा करताना सात्विकता ठेवा. पूजा करताना मन स्वच्छ, विचार शांत असावेत. घरातील वातावरण आनंदी ठेवा. भांडणं, राग, अपशब्द या गोष्टी त्या काळात टाळा. देवतेची पूजा म्हणजे ऊर्जा एकवटण्याची प्रक्रिया आहे आणि ती ऊर्जा फक्त सात्विक मनानेच सक्रिय होते. सहा. कुटुंबातील लहान मुलांना सांग. आजच्या काळात मुलं फोनमध्ये, गेममध्ये रमलेली असतात. त्यांना आपल्या मूळ देवतेविषयी सांगणं ही सुद्धा एक पूजा आहे. कुळदेवतेची कथा, मंदिर आणि परंपरा त्यांना समजावून द्या, ज्यामुळे पुढच्या पिढीपर्यंत ही परंपरा टिकेल. कुळदेवतेसाठी काय करू नये? एक. कुळदेवतेच्या नावावर विनोद करू नका. कधीही कुळदेवतेचं नाव जोक म्हणून हसत खेळत घेऊ नका. हे अत्यंत अपवित्र मानलं जातं. देवतेच्या नावात स्पंदन, ऊर्जा असते. त्यावर हसणं म्हणजे त्या ऊर्जेचा अपमान करणं. दोन. पूजा थांबवू नका. कधी काही वर्षांपासून कुळदेवतेकडे जाणं थांबलं असेल तर लगेच पुन्हा सुरुवात करा. जर मंदिर लांब असेल तर घरात फोटो ठेवून पूजा करा. कुळदेवतेशी संबंध तुटला तर घरात मनःशांती आणि स्थैर्य कमी होतं. तीन. मांसाहार आणि मद्यपूजनाच्या वेळी निषेध. काही ठिकाणी लोक देवतेला प्रसाद म्हणून मद्य, मांस देतात, पण हे प्रत्येकासाठी योग्य नसतं. आपल्या घराण्यात असा प्रघात असेल तर फक्त शुद्ध भावनेनेच करा, नाहीतर अशा प्रसादाचं सेवन स्वतः टाळा. चार. कुळदेवतेचं स्थान विसरू नका. कधी कधी लोक दुसऱ्या ठिकाणच्या देवतेचं दर्शन घेतात, आणि आपली मूळ कुळदेवता विसरतात. हे योग्य नाही. इतर देवतांची पूजा करा, पण कुळदेवता नेहमी प्रथम ठेवा, कारण ती आपल्या घराण्याची मूळ ऊर्जा आहे. पाच. नकारात्मक विचार करू नका. पूजेच्या आधी राग, चिंता किंवा उदासपणा असेल तर थोडं शांत बसा. त्या अवस्थेत पूजा केल्याने ऊर्जा कमी परिणामकारक होते. कुळदेवतेशी संवाद हा मनातील शांततेनेच घ्यावा. अधिक करावयाच्या गोष्टी. कुळदेवतेच्या मंदिरात गेल्यावर चप्पल बाहेरच ठेवा. देवतेसमोर हात जोडून माझ्या कुळाचं रक्षण कर असं म्हणावं. मंदिरात फोटो काढणं, मोबाईलवर बोलणं टाळावं. तिथे स्वच्छता ठेवा. शक्य असल्यास परिसर साफ करा, हे सुद्धा सेवा मानलं जातं. श्रद्धा, भक्ती आणि शुद्धता. कुळदेवता ही केवळ पूजा करण्याची वस्तू नाही, ती एक ऊर्जेचा स्रोत आहे. ती ऊर्जा शुद्ध मनानेच अनुभवता येते. म्हणूनच नेहमी लक्षात ठेवा, कुळदेवतेला आपण काही दाखवायला नाही जात. आपण त्यांच्याशी भेटायला जातो, आपल्या मुळाशी जोडायला जातो. कुळदेवतेची पूजा म्हणजे केवळ परंपरा नाही, ती आपल्या जीवनात सातत्याने ऊर्जा आणि शांती आणणारी प्रक्रिया आहे. कुळदेवतेची पूजा नेमकी कशी करावी, कोणत्या दिवशी, कोणत्या वस्तूंनी आणि कोणत्या भावनेने. एक. पूजेची तयारी. पूजा ही फक्त देवतेसाठी नसते, ती आपल्या मनाची शुद्धी असते. म्हणून सर्वप्रथम स्वतःला तयार करा. सकाळी स्नान करून स्वच्छ कपडे परिधान करा. पूजा करण्याचं ठिकाण स्वच्छ धुवा. जमिनीवर पांढऱ्या कापडाचा आसन अंथरावा. देवतेचा फोटो किंवा मूर्ती पुसून लावा. पुढे पूजेसाठी आवश्यक वस्तू ठेवा. नारळ, तांदूळ, फूल, हार, हळद, कुंकू, अक्षता, तुपाचा दिवा, कापूर, ओटी किंवा नैवेद्य. दोन. दीप लावण्याची प्रक्रिया. प्रथम तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावा. दिवा म्हणजे देवतेच्या उपस्थितीचं प्रतीक. दिवा लावल्यानंतर हात जोडून म्हणा, जय माझी कुळदेवता, आमच्या घराचं रक्षण कर, आमचं मन शांत ठेव. तीन. देवतेचं आवाहन मंत्र. देवतेला आपल्या पूजेच्या ठिकाणी बोलवायचं असतं. त्यासाठी साधं आवाहन असं म्हणू शकता, ओम नमो कुळदेवतायै नमः. आज मी मनापासून तुला वंदन करतो करते. माझ्या घराचं, कुळाचं, पिढ्यांचं रक्षण कर. तुझ्या चरणी माझं संपूर्ण मन अर्पण करतो करते. चार. पूजा क्रम. आता पूजेचा क्रम खालीलप्रमाणे. एक. आचमन आणि संकल्प. पाण्याचा थेंब उजव्या हातात घेऊन म्हणा, माझ्या कुळदेवतेची कृपा मिळवण्यासाठी मी ही पूजा करत आहे. दोन. गंध, फूल आणि अक्षता अर्पण. देवतेच्या पायाशी हळद, कुंकू, फूल, अक्षता आणि तांदूळ अर्पण करा. तीन. नारळ वाहणे. नारळावर हळद कुंकू लावून दोन्ही हातांनी देवतेसमोर ठेवा. हा नारळ कुळाचं बलिदान आणि श्रद्धेचं प्रतीक मानला जातो. चार. दिवा आणि धूप दाखवणे. दिवा आणि अगरबत्ती हळूहळू देवतेभोवती फिरवा. त्यावेळेस शांतपणे जप म्हणा, जय माझी कुळदेवता, जय माझं रक्षण करणारी मातादेव. पाच. नैवेद्य अर्पण. शक्य असल्यास घरात बनवलेला गोड पदार्थ, दूध, फळ किंवा पाणी अर्पण करा.
हे देवतेला शुद्धतेचं प्रतीक म्हणून दिलं जातं. पाच. मंत्र आणि जप. जर कुळदेवतेचा खास मंत्र माहीत नसेल तर खालील सार्वत्रिक जप म्हणू शकता. ओम नमः कुळदेवताय नमः, ओम नमो भगवती नमः, ओम जय जय कुळदेवते नमो नमः. हा जप अकरा वेळा किंवा एकवीस वेळा म्हणा. जितक्या श्रद्धेने उच्चाराल तितकी ऊर्जा मनात उतरते. सहा. आरती. शेवटी आरती करा. आरती कुळदेवतेच्या नावाने, जसं की जय देवी जय देवी किंवा जय देव जय देव गायली जाते. आरतीनंतर हात जोडून नमस्कार करा. मनातल्या इच्छा देवतेसमोर मांडून शेवटी म्हणा, माझ्या कुळाचं रक्षण तुझ्या चरणी सोपवलं आहे. सात. पूजेनंतरचं कार्य. नैवेद्य घरातील सर्वांना प्रसाद म्हणून वाटा. पूजा संपल्यावर तिथेच पाच मिनिटं शांत बसा. देवतेच्या चरणी मनाने आभार माना. जर शक्य असेल तर त्या दिवशी इतर देवतांची पूजा न करता फक्त कुळदेवतेलाच समर्पण करा. पूजेनंतर काय करावे, काय अनुभवावे? एक. कुळदेवतेची कृपा ओळखणे. कुळदेवतेची पूजा केली की घरातील वातावरण हलकं आणि सकारात्मक वाटतं. राग कमी होतो, वाद मिटतात आणि मनात शांती येते. हीच देवतेची कृपा आहे. कधी कधी स्वप्नात देवतेचा आशीर्वाद दिसतो, जसं की प्रकाश, मंदिर, पाण्याचा झरा किंवा देवीचं रूप. हे सर्व संकेत असतात की देवतेची ऊर्जा सक्रिय झाली आहे. दोन. पूजनानंतरचं आचरण. त्या दिवशी शक्यतो साधं, सात्विक अन्न खावं. राग, अपशब्द, वाद टाळावेत. शक्य असल्यास संध्याकाळी पुन्हा एक दिवा लावा. देवतेचं नाव अकरा वेळा म्हणा आणि निद्रा घ्या. तीन. संपूर्ण वर्षभर लक्षात ठेवायच्या गोष्टी. एक. महिन्यातून किमान एकदा देवतेचं नाव घ्या. दोन. जर शक्य असेल तर कुळदेवतेचं मंदिर साफ करण्याची सेवा करा. तीन. दर सणासुदीला देवतेच्या नावाने प्रसाद वाटा. चार. घरात नवीन काम सुरू करताना देवतेला आठवा. चार. कुळदेवतेशी संवाद. देवतेशी बोलायला लाजू नका. त्या तुमचं मन ऐकतात. तुमचं बोलणं शब्दांनी नाही, भावनेने पोहोचतं. रोज दोन मिनिटं त्यांचं नाव उच्चारा. माझी कुळदेवता, माझ्या घरात शांती ठेव, माझ्या मनात श्रद्धा ठेव. अशा प्रकारे बोलणं म्हणजे संवाद आणि तोच तुमचा खरा पूजा प्रकार आहे. कुळदेवता ही केवळ एक धार्मिक कल्पना नाही, ती आपली आध्यात्मिक मूळ शक्ती आहे. ती आपल्या पिढ्यांना जोडते, वंशाचं रक्षण करते आणि घरात समृद्धी आणते. म्हणून लक्षात ठेवा, कुळदेवतेची पूजा ही केवळ विधी नाही, ती ओळख आहे, आपल्या मुळाशी जोडणारी नाळ आहे. आपण कुठेही राहिलो तरी दररोज तिचं स्मरण ठेवा आणि प्रत्येक यश, प्रत्येक प्रसंग, प्रत्येक निर्णयात तिचा आशीर्वाद घ्या. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर हा व्हिडिओ लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये लिहा जय माझी कुळदेवता.